महाराष्ट्रातला सगळ्यात कलंकित, महाराष्ट्रातला सगळ्यात दलबदलू राजकारणी कोण असेल तर डॉक्टर अमोल कोल्हे. सुरुवातीला मनसेमध्ये होता, नंतर शिवसेनेमध्ये आला, शिवसेनेतून राष्ट्रवादीमध्ये गेला. राष्ट्रवादीमध्ये असताना भाजपकडे जाऊन मनधरणी केली की मला पक्षात घ्या, पक्षात घ्या. तिथं काही डाळ शिजली नाही. जेव्हा राष्ट्रवादीचे दोन गट झाले तेव्हा अजित पवारांच्या बरोबर 2 दिवस काढले आणि मग पुन्हा शरद पवारांकडे गेले. असा हा दल बदलू माणूस स्वाभिमानी आणि निष्ठेच्या गप्पा मारू नको. तर राज्य सरकारनं एकनाथभाई शिंदे, आमचे नेते आदरणीय अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील, यांच्या नेतृत्वाखाली केंद्रातली योजना राज्यामध्ये सुद्धा चालू केली. म्हणजे आता प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर वर्षाला 12,000 रुपये मिळतात. ही शेतकऱ्यांच्या प्रती एक आस्था आहे. पण आज स्वच्छ भारत योजना असेल, जलजीवन योजना असेल, घराघरामध्ये पाणी जाण्याचा योजना असेल, शौचालय बांधण्याचं काम असेल, जनधन योजना असेल, या सगळ्या योजनांचा जर आपण अभ्यास केला तर तळागाळामध्ये गोरगरिबांमध्ये सगळ्या सरकारच्या योजना आणि निधी पोचलेला आहे. आज आपल्या मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर ह्या मतदारसंघामध्ये ज्यांना गेल्या 5 वर्षापूर्वी आपण निवडून दिलं, ते सगळी मंडळी आहे तिथं उभे राहिलेली, या सगळ्यांनीच निवडून दिलेलं तुम्ही गेल्या 5 वर्षात. आणि 5 वर्षामध्ये ह्या निवडून गेलेल्या खासदारांना मतदारसंघासाठी काय केलं? 5 वर्षामध्ये कुठल्याच गावामध्ये खासदारांची गावभेट नाही. 5 वर्षामध्ये निवडून दिलेल्या खासदारानं कुठल्याही गावामध्ये निधी टाकला नाही, कुठं टाकला माहिती नाही. पण मध्ये तरी पेपरमध्ये आलं होतं की त्यांचा हक्काचा खासदार निधी 80% निधी परत सरकारकडे जमा झाला, तो त्यांना वापरता आला नाही. तुमच्या खिशात असलेले पैसे तुम्हाला खर्च करता येत नाही, तुम्हाला सरकारनं निधी दिला तो तुम्हाला लोकांपर्यंत वाटता येत नाही, तुम्हाला लोकांना भेटता येत नाही, लोकांचे फोनही घेता येत नाही, लोकांच्या सुखदुःखाने अडचणीत धावून जाता येत नाही. मग असा खासदार काय कामाचा? नुसती भाषणं करायचा, नुसते डायलॉग मारायचा. आज मध्ये तरी गेले 4.5 वर्ष काही नाही, मतदारसंघात गायब. गेल्या 6 महिन्यापासून त्यांना वाटायला लागलं की आता आपल्याला उभं राहावं, आणि 6 महिन्यापासून त्यांना शेतकऱ्यांचा कळवळा आलाय. बोलायला प्रश्न नाही आता.
लोकांसमोर मतं मागायला कुठल्या तोंडानं मतं मागायचे, काय प्रचार करायचा? मग विकास कामावर तर माणूस एक शब्दही बोलू शकत नाही. मी बोलू शकतो, कारण गेले 5 वर्ष माझा पराभव जरी झाला तरी मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाड्या वस्त्यावर 5 वर्षामध्ये फिरलो आहे. जेव्हा एकनाथ शिंदे आणि देवेंद्रजी फडणवीसांनी यांचं दोघांचं सरकार आलं, त्याच्यानंतर आमचे नेते अजितदादा ते सरकारमध्ये सामील झाले आणि ह्या 15 महिन्यामध्ये 18 महिन्यामध्ये जवळजवळ 1,500 कोटी रुपयाचा निधी मला ह्या सरकारने दिला आणि गावोगावी फिरण्यामध्ये मला एक प्रकारची संधी मिळाली. साध्या साध्या गोष्टी आहेत. आज माझ्या सगळ्या RPIची सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. माझ्या मतदारसंघामध्ये दलित वस्त्या खूप मोठ्या प्रमाणात आहे, दलित बांधवांची संख्या मोठी आहे. एक दिवस मी मुख्यमंत्र्यांकडे गेलो, त्यांना म्हटलं, भाई माझ्या मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दलित वस्त्या आहेत, मला त्यांना निधी पाहिजे. ग्रामीण भागामध्ये छोटा निधी सुद्धा मोठा असतो. रात्री 11:30-12 वाजता समाज कल्याण विभागाच्या सचिवाला फोन करून सांगितलं की आढळरावांना 10 कोटी रुपयाचा निधी द्या. दुसऱ्या दिवशी त्या सचिवाने मला फोन करून बोलून घेतलं, पत्र मागितलं माझं. आणि मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित योजना या योजनेच्या अंतर्गत 100 गावांना, मतदारसंघातल्या 100 गावांना 10-10 लाख रुपये, कुठं 15 लाख रुपये अशा प्रकारचा निधी देता आला. कुठं बुद्धविहार, कुठं रस्ते, कुठं समाज मंदिर अशा प्रकारची कामं करता आली. ही माझ्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. धर्मवीर संभाजी महाराजांचं समाधीस्थळ यापूर्वी त्याच्यावर काही करता आलं नाही. 250 कोटी रुपयाचा नुसता विकास आराखडा तयार करण्यात आला, त्याच्या पुढे काही झालं नाही. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिली मीटिंग मी शिंदेकडे लावली आणि त्यांना सांगितलं की हा विकास आराखडा मला सुधारित सादर करायचा आहे. मुख्यमंत्र्यांनी सगळ्या सचिवांना आदेश दिले, आढळराव सांगतील त्याप्रमाणे नवीन विकास आराखडा सादर करा, त्याच्यामध्ये काय सूचना करतील, त्यांना काय सुधारणा करतील त्या अंमलात आणा. एका महिन्यामध्ये मी नवीन सुधारित आराखडा घेऊन गेलो, त्याला 400 कोटी रुपये किंमत होती. 400 कोटी रुपयाच्या विकास आराखड्याला अवघ्या 8 दिवसामध्ये मंजुरी मिळाली. त्याचं टेंडर निघालं, महिन्यापूर्वी त्याचं काम चालू झालं. ह्याला म्हणतात विकास काम. ज्याला आपण निवडून दिलं की केंद्रातनं हा माणूस आपल्याला काहीतरी निधी आणेल. मला दुर्दैवानं सांगावं असं वाटतं, 15 वर्षामध्ये निवडून दिलेल्या खासदारानं केंद्रामधून एकही रुपयाचा निधी आणला नाही. संसदेमध्ये फक्त भाषणं केली, भाषणं ते मी पण केली, त्याच्यापेक्षा दुप्पट केली.
प्रश्न मी विचारले त्याच्यापेक्षा दुप्पट विचारले. माझ्या शेवटच्या 5 वर्षामध्ये 1105 प्रश्न मी विचारले, त्यांनी फक्त 621 विचारले. आज काहीतरी मीडियामध्ये माझ्याबद्दल अभद्र, घाणेरडा, नीचपणाचा लोकांची दिशाभूल करण्याचा आरोप करतोय की मी संरक्षण विभागाकडं माझ्या कंपनीला फायदा व्हावा अशा प्रकारचे प्रश्न विचारले. संसदेमध्ये बाळा असं चालत नाही. खासदार जो प्रश्न विचारतो त्या प्रश्नाचे ऑडिट हे सरकार लोकसभा सुद्धा करतं, संरक्षण विभाग करत असतं. अशा प्रकारे माझा आणि माझ्या व्यवसायाची तसा 20 वर्षापासून संबंध नाही. त्यामुळं असे घाणेरडे आरोप करून लोकांना कुठंतरी लोकांच्या नजरेमध्ये मला बदनाम करायचं, अशा प्रकारचा घाणेरडा आरोप करायचा, कारण त्यांच्याकडे आता विषय नाही आहे, विकासाचा मुद्दा नाही आहे, काही चांगलं बोलण्यासारखं नाही आहे, मग काहीतरी घाणेरडा आरोप करायचे आणि दुसऱ्या बाजूला स्वाभिमान निष्ठा, स्वाभिमान निष्ठा. असा हा दल बदलू माणूस स्वाभिमान आणि निष्ठेच्या गप्पा मारू नको. विषय आहे विकासाचा आणि विकासाचा विषय असताना मला आपल्याला सांगायचं आहे, माझ्या मतदारसंघामध्ये विकासाची 2 कामं महत्त्वाची आहेत. एक म्हणजे पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प जो मी 15 वर्ष बांधतो, 15 वर्ष आज तो DPR तयार झालेला आहे. 5 वर्षापूर्वी जेव्हा माझा पराभव झाला, जी फाईल त्या परिस्थितीमध्ये होती तिथंच अजूनही आहे. त्यासाठी मला जवळजवळ 24-25 हजार कोटी रुपयाचा निधी हवा आहे. आज चाकणची ट्रॅफिक, मोशीची ट्रॅफिक, चिंबळी असेल, तिकडं कुरुळी असेल, इकडं शिक्रापूर असेल, वाघोली असेल, या सगळ्या ट्रॅफिकचे प्रश्न सोडवण्यासाठी कमीत कमी 25,000 कोटी रुपये पाहिजे. असे एकंदरीत 50,000 कोटी रुपयाची गरज या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. रेड झोनचं काम करायचं त्यालाच आपली ताकद पाहिजे. माझ्या काळामध्ये जेवढं मी रेड झोनचं काम केलं तेवढं कोणीच केलेलं नाही आहे. त्या खात्याचे संरक्षण मंत्री आदरणीय पवार साहेब असताना सुद्धा त्यांना तो प्रश्न सोडवता आला नाही. मी दिल्लीचं शिष्टमंडळ घेऊन रेड झोनच्या त्या मॅगझिन चौकामध्ये घेऊन आलो होतो. म्हणून मला सांगायचं की मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, 15 वर्ष सेवा केलेली आहे आणि ही सगळी कामं करण्यासाठी तुम्हाला नरेंद्र मोदीजींच्या विचाराचा खासदार निवडून द्यायचा आहे. विरोधातला खासदार निवडून दिला तर 5 वर्ष जसं नुकसान झाले तसं आपलं होऊ नये, म्हणून मला आपल्याला कळकळीची विनंती करायची की सत्तेतला खासदार निवडून द्या.